म्हणे
माया,
तुका म्हणे माया,
तुका म्हणे माया,
तुका म्हणे
माया. होय दासी लागे पाया, होय दासी लागे पाया,
होय दासी लागे पाया, दासी लागे पाया, दासी लागे पाया, दासी लागे.
तुका म्हणे माया, होय दासी लागे पाया, होय दासी लागे पाया.
तुका म्हणे माया होय दासी लागे पाया. रविदास हा पुढचा कार्यक्रम आहे. होय दासी लागे पाया. पहिली गोष्ट, संताचं नाव घेतल्याबरोबर ती राहतच नाही.
ज्ञानदेव म्हणता माया, ज्ञानदेव म्हणता
म्हणता माया, म्हणता माया.
गेली समूळ विलया, गेली समूळ विलया. महिमा वर्णू किती, महिमा वर्णू किती.
गेली समूळ विलया, गेली समूळ विलया. संत महिमा वर्णू किती,
महिमा वर्णू किती.
निर्जीव
म्हणता माया, ज्ञानदेव म्हणता माया, गेली समूळ विलया, गेली समूळ विलया.
गेली समूळ विलया, गेली समूळ विलया.
संत महिमा वर्णू किती, मुळात ती नाहीच. माया शब्दाचा अर्थ काय? या मा, या मासा संस्कृतमध्ये या म्हणजे जी, मा म्हणजे नाही, सा म्हणजे ती. माया या मासा जी नाही ती, असलेलं लपवते, नसलेलं दाखवते, तिला म्हणतात माया. बाकीच्यांना पण संताच्या पुढे होय दासी लागे पाया, यात नवल नाही. ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया, म्हणून तोच ओळखावा निका. आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे येरते ऐका मायाबद्ध,
येरते ऐका मायाबद्ध, येरते ऐका मायाबद्ध.
तोची
तोची संत साधू ओळखावा निका.
मायाबद्ध तोची संत साधू ओळखा मानिका, तोची संत साधू तोची संत साधू ओळखा.
मायाबद्ध तोची संत साधू ओळखावा निका.
टाळ.
साधू ओळखावा.
त्याच्या व्यतिरिक्त जेवढे आहे येरते ऐका मायाबद्ध तोची संत साधू वळे खावा निकान, त्याच्या व्यतिरिक्त येरते ऐका मायाबद्ध. इथपर्यंत आलो आपण. हं? बरोबर आहे. आई साहेब माझ्याच बाजूनं बोलल्या होत्या, बाबा एकच तास कीर्तन करा, खूप थकले तुम्ही. आणि ते चालूच आहे आता. ते आमचे बिभीषण बाबाही माझ्याबद्दल तळमळ त्यांना, बाबा एवढे एवढे कार्यक्रम नका करू बाबा, फक्त आजच्या दिवस एवढं कीर्तन करा बाबा, उद्यापासून हाय ताई ते मलाही कळत नाही. हं? नाहीतर 250 किलोमीटर प्रवास आहे आणि 2 रामकथा चालू, हे तिसरं आहे. 12 तारखेपासून 2 कथा इथे भेंड खुर्दच्या पुढे गाव आहे, काय नाव आहे, खेरडा, खेरडा.
तिथे सकाळी 9 ते 12 असते बाबा. आणि इकडे आंबेजोगाई आणि त्याच्या पुढे आणेगाव आहे, हा तिथे 2 ते 5 असते.
आनंदगाव, आनेगाव.
हे कीर्तन नंतर आहे रात्रीचं, हे दररोज आहे. काल तिकडे होतं दत्तगिरी महाराजाकडे, परवा रेणापूरला होतं, रोज आहे. उद्या परभणीला आहे कीर्तन रोजची. कथा 2, 9 ते 12, 2 ते 5 आणि मग हे. ते आई साहेब म्हणल्या थोडं तासच भर करा कीर्तन. म्हटलं जेवण कमी करतो पण कीर्तन नाही कमी करत. त्यांची तळमळ. आता शेवटी आईचं अंतकरण असते, हा तळमळ आहे. पण ताई समाज आपल्यासाठी आलेला आहे. किती दिवसापासून जाहिरातीत नाव वाचत असेल. हा आपल्याला जायचं बरं का, 17 तारखेला ढोकबाबाचं कीर्तन आहे, आईसाहेबांच्या मठावर ढोकबाबाचं कीर्तन आहे. म्हणून याच्यात नाही काटकसर. सगळे होईल, सगळे संपल तेव्हा 10:30 वाजतील. 10:30 नाही, 10 वाजून 30 मिनिटं होतील. आता 10:30 कधी वाजतात. बरोबर बरोबर. वेळ सुरू झालं, वेळ संपेल ना एकदा. आनंद आहे. अजून नाही ते दीपकराव थकवा विकवा नाही, नाही. आणि आवाजही मी बसलो आता, पण आवाज नाही बसला. 7-8 तास काही त्याला हे थकून जातात. जवान आहे आमच्या सोबत रविदास महाराज वगैरे. चालू रामायणात पाहतो तर रविदासचा एक पाय कुठं आहे? पाय एक होता, याला 2 होते, मग पाहिला. ठीक आहे, आनंद आहे. बस हे प्रेमाचं बोलणं आहे बाबा. राधाताईचा निरोप होता, तुमचं कीर्तन झालं पाहिजे. ताई मी किती त्रास काढतो पण कोणता दिवस बसेल तो घ्या, शेवटचा पाहिजे. म्हटलं शेवटचा नाही जमत, तर काय करायचं ते सांगा. असं झालं. आनंद वाटला, सर्वांचं दर्शन झालं. एकदा आपण संप्रदायपूर्वक भजन घेऊ. हा बिभीषण महाराज, आणि बरोबर करू सगळ्या. एकदा हात वर करा, शूटिंगवाले एवढे हात घ्या, हात असं. फोटोग्राफर वर या ना, वर इकडे आमच्याकडे या एकदा. हे असं पावर केवढं जमलं. कोणी पत्रकार तर उद्या पेपरला द्या ना. आई साहेब यांच्या मठात पुण्यतिथी निमित्ताने भजन करणारा जनसागर, साथ करणारे जगदाळे गुरुजीचे विद्यार्थी इकडे.